नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता उर्वरित पैसे जमा होण्यासाठी आपल्याला हे काम करणं अतिशय गरजेचं आहे. जर आपण ते केलं नाही तर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार नाही. तर मित्रांनो, ते नेमकं काम कोणतं आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला मागील पाच ते सहा महिन्याचे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बरेच लाभार्थी असे आहेत की त्यांचे मागील पाच ते सहा महिन्यापासूनचे पैसे जमा झालेले नाही. जसं डिसेंबर दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र शासनाने संजय गांधी निराधार योजनेचं पैशाचं वितरण करण्यासाठी डीबीटी प्रणाली आली, तेव्हापासून लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले दिसत नाही. आणि त्याच्या पाठीमागचं एक महत्त्वाचं कारण आहे की मागील जे काही डिसेंबर अगोदरचे पैसे वितरणाचं जी काही प्रणाली होती ती बीम्स प्रणाली होती आणि त्या प्रणाली अंतर्गत महाराष्ट्र शासन हे जिल्हाधिकाऱ्याकडे पैसे पाठवत होते आणि जिल्हाधिकारी संबंधित तहसीलदाराकडे आणि तहसीलदार संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करत होते. परंतु डिसेंबर दोन हजार चोवीस पासून डीबीटी प्रणाली आल्यानंतर हे सगळं विस्कळीत झालेलं आहे आणि अनेक लाभार्थ्यांचे मागील पाच ते सहा महिन्याचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे हे लाभार्थी रोजच विचारत आहे की आमचे पैसे कधी जमा होणार. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी महत्त्वाची अपडेट या ठिकाणी सांगू इच्छितो की तहसील कार्यालयामध्ये मी या संदर्भात चौकशी केल्यानंतर एक माहिती समोर आलेली आहे आणि त्यानुसार की लाभार्थ्यांनी बीम्स प्रणालीद्वारे जर त्यांच्या खात्यावर पैसे जमा करायचे असेल तर आता केवायसी करणं गरजेचं आहे असं तहसील कार्यालयातील कर्मचारी सांगत होते. आणि त्यांनी हेही सांगितलं की निधी आमच्याकडे पडून आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा करायला जातो तर फेल असा मेसेज येत आहे. आणि याचं प्रमुख कारण म्हणजे लाभार्थ्यांनी केवायसी केलेलं नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होताना दिसत नाही. तर मित्रांनो, आता या केवायसी साठी नेमकं काय करायचं आहे आपल्याला, तर बघा, यासाठी आपल्याला तहसील कार्यालयाला भेट देणे अतिशय गरजेचं आहे, तरच केवायसी होऊ शकणार आहे.
आणि केवायसी साठी नेमकं काय करायचं आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, तर यासाठी आपलं जे काही बँक पासबुक आहे तर त्या बँक पासबुकची झेरॉक्स घेऊन जायची आहे सोबत. त्यानंतर आधार कार्ड आणि पॅन कार्डची सुद्धा झेरॉक्स न्यायची आहे आणि आपला जो काही मोबाईल नंबर जो आधार नंबरला लिंक आहे तर तो मोबाईल नंबर सुद्धा त्या ठिकाणी सोबत घेऊन जायचा आहे, जेणेकरून संबंधित तहसील कार्यालयाचे कर्मचारी आपली माहिती सिस्टम मध्ये ऑनलाईन अपडेट करतील आणि अपडेट केल्याबरोबर आपल्याला एक ओ टी पी सुद्धा येईल आणि ओ टी पी आल्यानंतर आपलं केवायसी सक्सेसफुल झालेलं असेल. त्यानंतर ते सगळे डॉक्युमेंट त्यांच्याकडे द्यायचे आहे, जमा करायचे आहे आणि अशा प्रकारे तात्काळ केवायसी होऊन जाईल. परंतु जर आपण केवायसी केलं नाही तर मात्र आपल्या खात्यावर मागील पाच ते सहा महिन्याचे पैसे जमा होणार नाही. त्याचबरोबर जे काही पुढील जे काही हप्ते आहेत तर ते सुद्धा जमा होणार नाही, तर याची काळजी घ्या. कारण काय होणार आहे की आता जर आपण केवायसी केलं तर ऑगस्ट मध्ये जो काही हप्ता आपल्याला मिळणार आहे तर त्याच्यासोबतच मागील महिन्याचे सुद्धा पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहे. बऱ्याच लाभार्थ्यांचे पाच ते सहा महिन्यापासूनचे पैसे जमा झालेले नाही, तर ते पैसे सुद्धा केवायसी केल्यानंतर ऑगस्ट मध्ये निश्चित जमा होऊन जातील. तर त्यामुळे आपल्याला केवायसी करणं अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. त्यामुळे मित्रांनो आता वेळात वेळ काढून एकदा तहसील कार्यालयाला भेट द्या आणि केवायसी करून घ्या. केवायसी जर आपण केलं नाही तर आपल्या खात्यावर पैसे जमा होणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे तहसील कर्मचाऱ्यांकडून सुद्धा ही माहिती आपणास मिळालेली आहे, त्यामुळे ही अपडेट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. सोमवारपासून म्हणजे उद्यापासूनच केवायसी ला लागाय, केवायसी करून घ्या, तरच आपल्या खात्यावर आता मागील पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.